नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे पाहूयात आजची विशेष बातमी बघ स्थानिक पातळीवर निर्णय घेण्याचे अधिकार आमच्या देशाने दिलेले असल्यामुळे स्थानिक नेते आणि कार्यकर्ते जे निर्णय घेतील त्या आधारावरच ही सगळ्या आघाड्या होतील त्यामुळे मला असं वाटतं की वारंवार यावर चर्चा करण्यापेक्षा महायुतीमध्ये सुद्धा आपण पाहतोय की ते आमोरसमोर सगळे लढतात आहेत त्यामुळे लोकल बॉडीज निवडणुकामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये अलायन्स किती होतील नाही होतील याच्यावरची मला चर्चा करावस काही वाटत नाही पण आता जी काही परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये आहे त्या परिस्थितीचं जर लक्ष घातलं तर शेतकऱ्यांच्या आत्महत्या मोठ्या प्रमाणात वाढतात आहे महागाईचा उच्चांक रोज वाढत चाललेला आहे आजच मी डॉलर आणि रुपयाचं फरक सम, आ, पाहिला की जवळपास नव्वद रुपयावर आमचं आज एवढा रुपया आमचा खाली घसरलेला आहे त्यामुळे ती महागाई जी आता येणार आहे त्या महागाईसाठी सरकारचं धोरण काय आणि त्याबद्दल या महागाईला थांबवण्यासाठी सरकार काय करणार या सगळ्या गोष्टीवरची चर्चा व्हायला पाहिजे आणि त्याच्यामुळे स्थानिक स्वराज्याच्या मध्ये कोण कौन, कोणाशी अलायन्स केव्हा करेल काय होईल त्याच्यावरची चर्चा हे आमच्यासाठी नगण्य आहे मग मधुकर कुकडे तीन वेळेस भाजपचे आमदार राहिलेले आहेत मोठा काळ ते भाजपमध्ये राहिलेले आहेत त्याच्यामुळे मला असं वाटतं की भाजपची जी काही अवस्था आहे भाजप जे का आता लोकांच्या भावनेशी आणि भाजपचे जे मूळ कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी पेक्षा आता ज्याच्याजवळ भ्रष्टाचाराने कमवलेला पैसा आहे त्यालाच भाजप आता महत्व देते आहे पालघरमध्ये साधू व साधूंना मारणारा माणूस भाजपमध्ये त्याला प्रवेश दिला जात असेल तर भाजप आता कुठल्या लेवलवर गेलेली आहे ते त्याच्यातून स्पष्ट झालेलं आहे आणि मधुकर कुकडे म्हणाले त्याच्यामध्ये कुठलंही दोमत नाही ते, ते, ते खरंच आहे मला असं वाटतं की देशाचे प्रधानमंत्री हिंदू आहेत देशाचे राष्ट्रपती हिंदू आहेत देशाचे सर्वोच्च न्याय ते आ, जे काही न्यायव्यवस्थेमध्ये हो जे लोक आहेत त्याच्यात हिंदूच जास्त आहेत राज्याचे अनेक मुख्यमंत्री हिंदूच आहेत तर मग हिंदू कत्र्यामध्ये कशाच झाले त्यामुळे या पद्धतीचं भ्रामक विषय मांडून जे महत्वाचे प्रश्न आज भारतासमोर आहे जे चीननं आपल्या देशावर अतिक्रमण केलेलं आहे त्याच्यावरची चर्चा व्हायला पाहिजे देशामध्ये बेरोजगारी वाढत चाललेली आहे त्याच्यावरची चर्चा व्हायला पाहिजे देशामध्ये महागाई वाढते आहेत त्याच्यामुळे सर्वसामान्यांचं जगणं मुश्किल झालेलं आहे शेतकरी रोज आत्महत्या करत आहेत त्याच्यावरची चर्चा झाली पाहिजे पण या पद्धतीच्या भ्रामक भूमिका मोहन भागवतजी मांडत असतील आणि खत्रेमधे असतील तर करने, करने मग प्रधानमंत्री हिंदूचं रक्षण कमी करण्या करण्यामध्ये कमी पडतात का मग हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला